संभाजी ब्रिगेड आता इंद्रजीत सावंत यांच्या पाठीशी आहे. इंद्रजीत सावंत राज्याची अस्मिता आहेत, संभाजी ब्रिगेडनं म्हणणं मांडलंय. इंद्रजीत सावंतांच्या केसाला जरी धक्का लावाल तर सोडणार नाही, धमकी देणाऱ्यांना संभाजी ब्रिगेडनं हा इशारा दिलेला आहे.
लक्षात ठेवा, इंद्रजीत सावंत सरांना जो कोणी धमकी देतोय त्याने लक्षात ठेवावं, इंद्रजीत सावंत सरांच्या पाठीशी संभाजी ब्रिगेड खंबीरपणे उभी आहे. सावंत सर आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे यासाठी प्रयत्न करतात, परंतु जाणीवपूर्वक संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणारालाच कुणी जर जातीवादी समजत असेल तर त्यांच्या विचारांची ती दिवाळखोरी असेल. गाठ संभाजी ब्रिगेडशी आहे. आम्ही इंद्रजीत सावंत सरांच्या पाठीशी तर आहोत आहोत.